आमचे एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री लाज वाटते आज की तुम्हाला एवढ्या आदराने आम्ही भावासारखा आणि बापासारखा हा भारत देश सांभाळायला दिलाय पण आज तुम्ही माझ्या शिवराजांचा शिवरायांचा महाराष्ट्र हा कुठे नेऊन ठेवलाय खरंच शिवरायांची खोटी शपथ घेऊन तुम्ही एकनाथ नावाला कलंक लावणार आहात का प्रश्न आहे माझा तुम्हाला आज जर दादांची तब्येत बघितली पाच दिवस दादांना उपोषणाला बसून झालेत दादांच्या पोटात आणण्याचा कण नाही पाण्याचा थेंब नाही एवढे वैरे आहोत का आम्ही मराठा समाज तुमचा काय केलाय आम्ही तुमचं सगळ्यांचं प्रत्येक अठरा पगड जातीला घेऊन माझ्या शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं आणि आजही दादांसोबत अठरा पगड जाती आम्ही एकत्र आहोत का तुम्ही राजकारणाचा डाव रस्ताय माणसांवर का चुकीचं वाटत नाही का शिंदे साहेब तुम्हाला हे कसंही करा काहीही करा आदराने सांगतोय कारण आज जर महिला बघितली तर तुम्ही कहाणी ऐकल्या असतील जिजाऊ साहेबांच्या रणरागिणी झाशीच्या राणीच्या ज्या जात जर जा ह्या जा जा इथल्या जेवढ्या हजार असणाऱ्या दादांच्या बहिणी जर आज रडत आहेत तर उद्या जर युद्धाचं काम पडलं तरी ह्या मागे हरणार नाहीत एक एक स्त्री पाच पाच जणांचा वध करेल पण वध करायचा कोणाचा आपण आपलेच आहोत म्हणून सांगते एकनाथजी शिंदे साहेब जर तुमच्या नावाला कलंक लावायचा नसेल शिवरायांची खोटी शपथ तुम्ही जी खाल्ली सप्तला जर कलंक लावायचा नसेल तर तुम्ही लवकरात लवकर येऊन आमच्या दादांचं उपोषण इथं सोडावं आणि मराठ्यांच्या मुलांना आरक्षण द्यावं हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आणि हक्क आहे आणि जर तुम्हाला आरक्षण मराठा पुढे जाईल आणि माझा भारत एकदम विकसित राहील ज्या मुलांना पंचेचाळीस टक्के आज त्यांच्या हातामध्ये देश आणि नव्वद टक्के पडताय तो फाशी घेऊन मरतोय कुठे नेऊन ठेवला अन्न पाण्याचे राहत असतील तर मी सांगते महाकाल भक्त आहे उद्या सकाळी कुठेही सोडणार नाही कारण महाभारत साक्षी आहे रामायण साक्षी आहे जिथं जिथं असत्य झालंय तिथं सत्याचा जा विजय झाला हे तुम्ही विसरू नका मानते मोदी साहेब तुम्हाला आज पण मी कदाचित तुमच्यापर्यंत माझ्या मनोज दादाचा त्याग आला नसेल पण मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही पोहोचा इथपर्यंत आणि मराठ्यांना आरक्षण देऊन हा महाराष्ट्र सुखी ठेवा नाहीतर तर ह्या महाराष्ट्रातली जरा तरुण मंडळी माझ्या मराठ्यांची पेट